माणसं आहेत ज्यांचे सत्कार सन्मान आपण केले. विशेषतः आमच्या होनमाणे सरांचं भाषण ऐकायला म्हणून आपण जायला पाहिजे म्हणून आलो. लाड सरांची ओळख, आमचे आयोजक सर कुठे गेले, हा त्यांचा त्यांचा सारखा फॉलोअप होता. मग आमची नोकरी, व्यवधानं, काम, काही आपल्या स्वागताध्यक्षांनी बोलला, होनमाणे सर बोलले. आता मी संत साहित्याविषयी काय काय बोलावं असा हे आहे प्रश्न. आपणा सगळ्यांना माहिती आहे ना, आमच्या सगळ्यांपेक्षा तुम्ही समोर बसलेली माणसं, आला अनुभव हाच गुरु असं तुकोबाराय म्हणतात. त्यामुळं तुम्ही खऱ्या अर्थाने माझ्या समोर बसलेले, आमच्या समोर बसलेली गुरु मंडळी आहात, कारण तुम्ही सगळा जीवनाचा अनुभव घेतलेला आहे. आणि संत साहित्य संत साहित्य म्हणजे तरी काय, आपल्या अनुभवाला आलं ते ते दुसऱ्याला सांगितलं. आम्हाला ठेच लागली आहे, तुम्हाला ती लागू नये याची काळजी घ्या.